आवाज काढा.
appa, मला गंगीचा लय त्रास झालाय appa.
हा
मला आता कॉलेज मधली पोरगी पाठवायची appa. त्याच्यासाठी एक भन्नाट असं गाणं होऊन जाऊ द्या, कसं दणका झालं पाहिजे. <laughs> हा, करा.
असं म्हणता होय makrand भाऊ. बर. दिल
हा हा.
हा
संभल जा जरा,
अगं बाबा.
आयो
फिर मोहब्बत करने चला है तू. दिल संभल जा जरा, फिर मोहब्बत करने चला है तू.
appa,
जिस राह पे है घर तेरा, अक्सर वहां से हमें हो गुजरा.
हा हा, अगं बाबा,
शायद यही दिल मेरा कल मुझको मिल जाए क्या पता, क्या है ये सिलसिला, जानू ना मैं जानू ना.
हा हा.
हो दिल संभल जा जरा, फिर मोहब्बत करने चला है तू. दिल यही रुक जा जरा, फिर मोहब्बत करने चला है तू. दिल. कस काय makrand भाऊ?
एक नंबर गाणं बर का. आता मी माझ्या गंगीला इकडच घेऊन येतो. काय ती रंबीन, काय ती गंगी. appa, तुमचं म्हणजे असं झालंय, 12 महिने पैशाचा जोगवा आणि लग्ना दिवशी नवरदेव नागवा.
हा
appa, दुसरं होऊन जाऊ दे की.
हा माझी गंगी बी लय भारी म्हणती.
अयो गंगी,
हा हा
हा
गुलाबी साडी.
गुलाबी साडी.
हा
हा.
आता हिने हिरवी घातली, कशी गुलाबी म्हणायची रे?
हा घ्या.
आ पाखरं लय जमले ती म्हणून होय.
पाखरा.
बर.
हा
पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला. प्रेमावर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग हिज, वरलं ग तुझ, आता मन भरलं ग हिज. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला,
गद्दारी करून तुम्हीच म्हणता गद्दार मला.
पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला. हा हा
आप्पा, मला माझ्या पाखराची आठवण यायला लागली. मला डायरेक्ट सर्गात जावं लागतं का काय रंबीकडं? आ <laughs>
मक्या भाऊ, तुमच्या पाखराला लेकरं झाले असते ना आता.
असं आहे का?
कॉलेजमध्ये असताना ती पाखरू केवढं असेल, आता केवढं झालं असेल.
नाही नाही, रंबीचे केस पिकल्यात, बाकी काय नाही.
असे होय.
<laughs> दुसरा दुसरा दबका.
बर.
गुलाबी साडी.
हा गुलाबी साडी लय आवडतं काय?
हा हा, लय आवडती. ही काय गुलाबी कुठे गेली? ही काय इथंच आहे गुलाबी.
हाय होय गुलाबी, ते ड्रेसवाली साडीवाली नाही.
गंगे, गुलाबी साडीवाली मग जणे घे ना, त्याला काय होतंय?
हो, मी गंगी नाही, जनी आहे.
मक्या भाऊ तुमची गंगी आहे, माझी जणी आहे.
असू द्या, घ्या गुलाबी साडी.
काजळ लावून आले मी आज. बटना पकडा की.
आप्पा,
बटन धरा आपण.
हा नीट.
काजळ लावून आले मी आज,
वा.
हा हा,
असं नका बघू अहो येते मला लाज.
आता काय करा,
अगायो
हा
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला श्रृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ए नखरे वाली कुठली गाली घालू दे साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
काढ बाबा ह्याचा फोटो एखादा.
सांच्याला वाड्यावर चला,
हा
अगायो.
काढतो फोटो, फोटो काढतो म्हणलं आप्पा.
असं होय, बर.
हा
चावट आहेत मग क्या भाऊ.
हा.